एक म्हातारी होती, खूप गरीब होती आणि आंधळी होती. तिला एक मुलगा आणि सून होती. ती नेहमी गणपतीची पूजा करीत होती. एक दिवस गणपती प्रगट होऊन म्हणाले, म्हातारी माई, तुला जे मागायचं आहे ते माग. म्हातारी म्हणाली, मला मागणं येत नाही, आता कसं आणि काय मागू? तेव्हा गणपतीजी म्हणाले, आपल्या मुलाला आणि सुनेला विचारून माग.
तेव्हा म्हातारी आपल्या मुलाला विचारते आहे. गणपती म्हणतात, तू काही माग, सांग मी काय मागू? मुलगा म्हणाला, आई तू धन माग. सुनेला विचारलं तर सून म्हणाली, नात माग. तेव्हा म्हातारी विचार करू लागली, हे तर आपल्या मतलबासाठी गोष्ट करीत आहेत. शेवटी त्या म्हातारीने शेजारीन बाईला विचारले. तेव्हा ती बाई म्हणाली, म्हातारी तू तर थोडे दिवस जगणार, कशाला धन मागायचं आणि का नात मागायची? तू तर आपल्या डोळ्याची रोशनी माग, जेणेकरून तुझं जीवन आरामात जाईल.
यावर म्हातारी म्हणाली, आपण जर माझ्यावर प्रसन्न आहे तर मला 9 करोडची माया दे, निरोगी काया दे, अमर सुहाग दे, डोळ्याची रोशनी दे, नात दे, नातू दे आणि सर्व परिवाराला सुख दे आणि शेवटी मोक्ष दे.
हे ऐकून गणपती म्हणाले, म्हातारी तू तर मला चक्क ठगलं, परंतु मला तू जे काही मागितले वचनाच्या अनुसार ते ते सर्व तुला मिळेल. आणि हे सांगून गणपती अंतर्धान झाले. तिकडे म्हातारीने जे काही मागितलं ते तिला सर्व काही मिळाले. हे गणपती महाराज, त्या म्हातारी माईला सर्व काही दिलं तसं सर्वांना दे.